कोणच गिरायक अजून येत नाही. गिरायक आता कोण गिरायक येत आहे काय बघतो. दहा मिनिटं वाट बघतो तर गिरायक अजून कोणाचं येत नाही. बसतो आधी.
हा, नमस्कार शेठ.
नमस्कार.
जरा एक क्वार्टर द्या ना.
घ्या ना क्वार्टर. पहिले पैसे द्या, मग क्वार्टर घ्या.
पै पैसे आज नाही शेठ, पैसे नाही.
पहिली पण उधारी उधारी आहे ती पहिली द्या.
ती खात्यामध्ये शेठ लिहून ठेवा, लिहून ठेवा.
खात्यामध्ये आता पैसाच नाही तुमच्याकडे.
हो, खात्यामध्ये लिहून ठेवा. नाही हो पैसे. अं, मोबाईल आहे तेवढं काय करताय?
मोबाईल नको मग आता हे उद्या.
त्या खात्यामध्ये लिहून ठेवा.
हा चालेल, मग उद्या मला पैसे द्या.
काय लिहून ठेवा ना, लिहून ठेवा ना, ते ठेवा. ठेवताय का देताय?
नाही घ्या, उधारी देतो तुम्हाला.
हां, मग द्या.
मग आता पैसे नाहीत ना.
मी मी असं आहे का, दर दिवशी मी तुमचं गिराईक आहे, दर दिवशीचं येतो ना, मग तेवढा विश्वास नाही, नाही तर मोबाईल ठेवा.
हो हो हो. आहे नको, मोबाईल नको.
नको का? हा, मग जा, देतो.
अरे चहा येते.
उगाच नको ते. आपल्याकडं काय कमी आहे काय? उगाच मला पैशाचा धाक दाखवतात.
वाढलं.
हा, कसा जीवाला शांतता वाटली, मस्त वाटलं. त्या घरात कटकट कटकट, त्या बायकोची घरात कटकट, आता कसं शांत वाटतंय, शांत वाटतंय मस्त. लग्नाच्या अगोदर बायकोवरती प्रेम करायचे,
ऍक्टिंग वर काय करतात आहे?
व्यवस्थित सेव कर, तू बोलू नको त्याच्यात.
प्रेम केलं केलं प्रेम, प्रेमाचं फळ काय दिलं?
आवाज नाही.
काय दिलं फळ?
मला आणली.
वाट लावली, माझ्या घरादाराची वाट लावली. अक्षरशः बायकोचं ऐकलं, वाट लावली. आता आता ह्या जीवनात हीच प्यारी आणि हीच आयुष्यभर माझी प्यारी
माझी पहिल्या दारीची दारू मी घेतली, प्यारी माझी मलाई सदा बाटली. प्यारी माझी मलाई सदा बाटली. पहिल्या धारेची दारू ही मी घेतली, प्यारी माझी मलाई सदा बाटली, प्यारी माझी मलाई सदा बाटली. पहिल्या दारेची दारू मी घेतली, प्यारी माझी मलाई सदा बाटली, प्यारी माझी मलाई सदा बाटली. पहिल्या दारेची दारू मी घेतली, प्यारी माझी मलाई सदा बाटली. क्षणभरही विना मला रावेना, क्षणभरही विना मला रावेना, मर्द बायकोचा देईल खंड दागिना.
काय दागिना घेऊन
मला रावेना, क्षणभरही विना मला रावेना, मर्द बायकोचा देईल
ही महत्वाची आहे, ही महत्वाची. ही बरोबर.
आता बाई माझ्या जीवनात ही गाठली, आता बाई माझ्या जीवनात ही गाठली. पहिल्या दारेची दारू मी घेतली, प्यारी माझी मलाई सदा बाटली, प्यारी माझी मलाई सदा बाटली. पहिल्या दारेची दारू मी घेतली, प्यारी माझी मलाई सदा बाटली. रांगोळी झाली या संसाराची, राख रांगोळी झाली या संसाराची, वगळी कसली रांगोळी जीवनाची.
पहिल्यासारखं पहिल्यासारखं भरपूर नाही गटरात. पहिल्यासारखं भरपूर गटरात ते.
काय नाही हो, काय नाही राहिलं.
ऍक्शन मस्त केला आपण, ऍक्शन चांगली केली.
एका दिवशी होता, सगळा गेला.
मॅडम व्हिडिओ आहे ना त्याच्यातून चांगला चांगला.
सगळा गेला.
नशिबान चटाई का मांडली, माझ्या नशिबान चटाई का मांडली. पहिल्या दारेची दारू हिने घेतली, तरी माझी मलाई सदा बाटली, प्यारी माझी मलाई सदा बाटली. पहिल्या दारेची दारू मी घेतली, प्यारी माझी मलाई सदा बाटली.
गेल्या वर्षी आहे ना, गेल्या वर्षी गौरव आणि आव्या होता, ओरिजिनल खवळला नाही. आव्या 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 नाही, गौरव एकटाच प्यायला.
नारायण सत्य कारण्याची, दुर्जनाला न सज्जन कारण्याची, रीत भक्त्या जगाची या हसण्याची.
नाव्या चहा घेत होता. नाव्या चहा हा मग बरोबर नाकाला.
दुर्जनाला
काय बोलतो फक्त?
या जगाची मी आदत ही पाहिली, या जगाची मी आदत ही पाहिली, पहिल्या.